नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी सागर पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याची गरज भासली, कारण गेली सतरा वर्ष झालं आम्ही निष्ठेनं पूर्ण जत तालुका, पूर्ण सांगली जिल्हा बघत आला आहे की आम्ही निष्ठेनं आम्हाला जी जी ज्या ज्यावेळी आम्हाला जी पदं दिली गेली त्या त्या पदाची आम्ही प्रामाणिकपणे जबाबदारी कोणतीही गालबोट न लागता आतापर्यंत आम्ही सांभाळली आणि त्या पद्धतीनं आम्हाला वरिष्ठाकडून जसं उद्धव साहेबांकडून जसं आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही कामं केली, जत तालुका सगळं केलं. पण आता सध्या काय झाले की आमचं जरा बिझनेसचं व्याप वाढले आणि घरगुती अडचणी भरपूर तयार झाल्यामुळं आम्ही सर्व पदाधिकारी म्हणजे मी असेल, युवासेना तालुका अधिकारी महेश कोडग असतील, तसेच रघुनाथ कोडग असतील शाखा प्रमुख, औदंबर पोद्दार युवासेना उपजिल्हाधिकारी असतील, विकास शिंदे युवासेना उपविभाग प्रमुख असतील, असे असंख्य आम्ही पदाधिकारी आज आम्ही जिल्हा प्रमुखांना आमच्या लेटर पॅडवरती माझ्या स्वतःच्या आम्ही सह्या करून आम्ही आज राजीनामा दिलेला आहे. आणि आतापर्यंत आम्हाला शिवसेनेतून भरपूर प्रेम मिळालं. आम्हाला पक्षाबद्दल आमची कुठलीही तक्रार नाही, पण आमच्या घरगुती अडचणीमुळे आम्ही राजीनामा देत आहोत. भविष्यात आम्ही शिवसैनिक म्हणून राहू न राहू, पण आम्ही आज आमचे पदमुक्त होत आहोत. ह्यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमचा राजीनामा अधिकृतपणे जिल्हा प्रमुखांकडे देत आहोत. जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.